नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अतिवृष्टीच्या पंचनाम्यावरून ग्रामसभा ठरली वादळी. ग्रामस्थांच्या अर्जांच्या प्रश्नांचे निराकरण न करता पदाधिकाऱ्यांनी काढला पळ, शंका कुशंकांना पेव. अतिवृष्टीतील केलेल्या पंचनाम्याची माहिती ग्रामसभेत प्रसिद्ध करा. ग्रामसभेत या आशयाच्या अर्जातील प्रश्नावरून ग्रामसभेत आरोप प्रत्यारोपाच्या विळख्यात ग्रामपंचायतची ग्रामसभा वादळी ठरली. अखेर ग्रामपंचायत कर्मचारी पदाधिकाऱ्यांसह इतर कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांच्या अर्जाच्या प्रश्नांचे निराकरण न करता कार्यालयीन वेळेचे बंधन पाळीत पळ काढल्याने अतिवृष्टीच्या पंचनाम्याविषयी ग्रामस्थांमध्ये शंका कुशंकांना पेव फुटले असून ग्रामस्थांकडून संबंधित जबाबदारांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. लाखांदूर तालुक्यातील ढोलसर येथे अकरा डिसेंबर रोजी ग्रामसभेचे आयोजन केले होते. कोरम पूर्ण झाल्यानंतर दुपारी बारा वाजता ग्रामसभेला सुरुवात झाली. या सभेत मागील ग्रामसभेचे इतिवृत्त वाचून चालू ग्रामसभेच्या विषयसूचीतील विषयांवर चार वाजतापर्यंत चर्चा चालली. त्यानंतर अध्यक्षांच्या परवानगीने ग्रामसभेच्या दोन दिवसापूर्वी दिलेल्या ग्रामस्थांच्या अर्जावर चर्चा सुरू झाली. यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्याची माहिती ग्रामसभेत प्रसिद्ध करा या विषयाच्या अर्जावर ग्रामस्थांनी पदाधिकाऱ्यांना घेरले. ग्रामसभेत पदाधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे देत वेळ काढून नेली आणि कार्यालयीन वेळ समाप्त झाली असे सांगून पाच वाजता ग्रामसभेतून पळ काढल्याचे ग्रामस्थांकडून सांगितले जात आहे. दरम्यान या संदर्भात दोन्ही ग्रामसभेत उडवाउडवीची उत्तरे देऊन पदाधिकारी व कर्मचारी यांच्यामार्फत ग्रामसभेचा वेळ काढून घेण्यापुरताच ग्रामसभेचे आयोजन केले जाते. त्यांच्याकडे प्रश्नांची उत्तरे सुद्धा नाहीत. दोन्ही ग्रामसभेत कुठल्याही विकास कामाचा व ग्रामपंचायतीने केलेल्या खर्चाचा जमा खर्च अहवाल सादर न केल्याने ग्रामस्थांमध्ये गावाच्या कारभारबाबतचे पारदर्शकतेमध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. ग्रामसभेतील उर्वरित अर्जांवर कधी चर्चा केली जाणार हे न सांगता पदाधिकाऱ्यांनी ग्रामसभेतून सरळ पळ काढला. शेवटच्या दोन्ही ग्रामसभा अर्धवट राहिल्याने ग्रामस्थांच्या अर्जाचे उत्तर कोण देणार असा संभ्रम निर्माण झाला असल्याची प्रतिक्रिया ढोलसर येथील ग्रामस्थ जोशेश वाडे यांनी दिली आहे.